महाराष्ट्राच्या भूमीत सध्या एकच प्रश्न धगधगतोय, मराठा आरक्षण. अनेक दशकाचा संघर्ष, शेकडो आंदोलने, हजारोंचं बलिदान आणि तरीही न्याय अजून पूर्णपणे मिळाला नाही. आता मात्र या संघर्षाचं वादळ भडकणार आहे मुंबईच्या आझाद मैदानावर आणि या आंदोलनाचे नेतृत्व करत आहेत मराठा समाजाचे लढाऊ सरसेनापती मनोज जरांगे पाटील. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे सम्राट आणि आपण आहात आपल्या चावडीवर. मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा हा काही नवीन नाही. एकोणीसशे नव्वदच्या मंडल आयोगापासून ते आत्तापर्यंत प्रत्येक सरकारसमोर मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न उभा राहिला आहे. कधी समित्या स्थापन झाल्या तर कधी विधेयके आणली गेली, पण न्याय मात्र मिळालाच नाही. दोन हजार अठरामध्ये मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण देण्यात आलं, पण सर्वोच्च न्यायालयाने ते रद्द केलं. यानंतर आंदोलनाची नवी लाट उसळली आणि त्या लाटेला नवीन चेहरा मिळाला, मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या काही वर्षात अनेकदा उपोषणं केली. दोन हजार तेवीस मधील अंतरवाली सराटी आंदोलनाने तर संपूर्ण महाराष्ट्र हलवून टाकला होता. त्यांनी एकच मागणी ठामपणे मांडली, सरकारनं मराठा समाजाला कुणबी म्हणून नोंदवून आरक्षण द्यावं. आज त्यांच्या या हाकेला प्रतिसाद देत हजारो लोक पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेनं निघाले आहेत. हा फक्त मोर्चा नाही तर समाजाचा महाप्रवास आहे. अंतरवाली सराटीतून सुरू झालेल्या या ताफ्यात हजारो गाड्या, बसेस, ट्रॅक्टर, बाईक्स आहेत. महिनाभराचा किराणा, भाजीपाला, पाणी सगळं सोबत घेऊन आंदोलनकर्ते आझाद मैदानाकडे रवाना झाले आहेत. हे आंदोलन केवळ एका शहरापुरतं मर्यादित नाही, तर राज्यभरातून लोक या लढ्यात सामील होत आहेत. जेव्हा आंदोलनाची तारीख जाहीर झाली तेव्हा मुंबई पोलिसांनी सुरुवातीला परवानगी नाकारली, कारण कायदा व सुव्यवस्था बिघडण्याची भीती होती. मात्र समाजाच्या दबावामुळे आणि न्यायालयीन सुनावणीनंतर अखेर परवानगी मिळाली आहे, पण ती सुद्धा वीस अटीसह. त्या अटीपैकी महत्त्वाच्या अटी अशा आहेत की आंदोलन फक्त एकोणतीस ऑगस्टला सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत करण्यात यावं. पाच हजार लोकांपेक्षा जास्त लोक जमणार नाहीत. ध्वनी प्रक्षेपक, स्टेज, माईक यावर बंदी असेल. अन्न शिजवणे, कचरा टाकणे पूर्णतः त्याच्यावर निषेध असेल. लहान मुलं, वृद्ध व गर्भवती महिलांचा सहभाग टाळण्यात यावा. या अटींवर प्रतिक्रिया देताना मनोज जरांगे म्हणाले, आम्ही कायद्याच्या चौकटीत राहूनच आंदोलन करू, पण सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर हा संघर्ष थांबणार नाही.
त्यांच्या या निर्णयाला समाजाने प्रचंड प्रतिसाद दिला आहे. न्याय हवा अशी घोषणा आता प्रत्येक गावागावात घुमते आहे. दरम्यान सरकारच्या वतीनं राजेंद्र साबळे यांनी जरांगे यांची भेट घेतली आहे. त्यांनी गणेशोत्सव काळात आंदोलन थांबवण्यासाठी विनंती केली, पण जरांगे आपल्या निर्णयावर ठाम आहेत. एकोणतीस ऑगस्टला आझाद मैदान गाजवणारच अशी त्यांनी ग्वाही दिली. राजकीय पक्षांनीही आपापल्या पद्धतीनं या आंदोलनाला प्रतिक्रिया दिली. कुणी पाठिंबा जाहीर केला तर कुणी कायदा सुव्यवस्थेचं कारण पुढं केलं. पण सगळ्यांच्या नजरा आता मुंबईकडे आहेत. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा दिवस निर्णायक ठरणार आहे. मराठा आरक्षणाचा लढा शांततेत पार पडेल का की पुन्हा एकदा समाजाला कठोर संघर्षाची वेळ येईल? इतिहास साक्षी आहे, मराठा समाजाने जेव्हा आवाज उठवला तेव्हा संपूर्ण महाराष्ट्र गरजला आहे. आता प्रश्न आहे, सरकार ऐकेल का की न्याय मिळेपर्यंत हा लढा सुरूच राहणार? थांबूया या ठिकाणी, भेटूया पुढच्या वेळेस आपल्या चावडीवर एका नवीन विषयासह. तुम्ही अद्यापही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. जय हिंद.